नमस्कार. आज आपण वाचणार आहोत दिनकरराव जवळकर लिखित देशाचे दुश्मन या क्रांतिकारी पुस्तकाचा भाग 7. अशाच क्रांतिकारी विचारप्रवर्तक वाचनांसाठी चॅनलला लगेच Subscribe करा आणि चला सुरू करूया भाग 7. 6 वर्षाखाली सत्यशोधक म्हणून घ्यायला कोठे मी मी म्हणवणारे भीत होते, पण 75 वर्षापूर्वी हा 21 वर्षाचा माळ्याचा मुलगा जगावरील नापाक न नापीक गुलामांची खडकाळ हृदये आपल्या थोर पुण्याईने बीजारोपण करून बगीचाची बहर आणावयास सिद्ध झाला. जुन्या पुराण्या नासक्या कुजक्या मतांच्या उकिरड्यावर लोटून सवंग लोकप्रियतेचा चिखल माखविणारे टिळकांची गाढवलोळी पहा आणि हिंदू देवीच्या पंचकन्यांचा पुनरुद्धार करण्याकरता स्वतःचा जीव धोक्यात घालणारी ही ज्योतिरावांची सिंहाची झाप पहा. भटणीच्या कुशीत मोहरा जन्मतो आणि माळणीचे पोटी पशुच जन्मतो. असली टिळकी नजर ज्या भटाला नसेल त्याला हे कबूल करावेच लागेल की ज्योतिरावांपुढे टिळक म्हणजे एका काठीचे कोल्हे व कोल्ह्यांचा कुळकुळाट ठरत आहे. ज्योतिरावांचा या स्त्री शिक्षणाबद्दल इतका छळ झाला की तो सहन करताना साधारण मनुष्य पशुपलीकडे तरी गेला असता किंवा टिळकासारख्या जीर्णमतवाद्यांना जोडे गुलाम तरी बनला असता. शाळेत मुलींची संख्या वाढत चालली. कोणीतरी फुकट मास्तरकीचे काम करावयास त्यांना एक जोडीदार पाहिजे होता. ब्राह्मणांनी तर स्त्रियांना शिक्षण देणे म्हणजे त्यांना मडपा बनवण्यासारखे महत् पाप आहे असा जोराचा विरोध सुरू ठेवलेला. स्त्री जातीला ब्राह्मणांनी जितके नीच ठरवले आहे तितके दुसऱ्या कोणीही ठरवलेले नाही. ब्राह्मण लोकांच्या मनात त्यांच्या आया बहिणीविषयी, लेकीसुनाविषयी जो पुरातन काळापासून संशय आहे त्याचे कारण समजत नाही. ब्राह्मणेतर लोक स्त्रियांना कधीच हीन लेखत नव्हते व नाही. राजकारणापासून तो गोरगरिबांच्या झोपडीपर्यंत पुरुषवर्गाबरोबरीने वागण्यास ब्राह्मणेतर स्त्रिया हमेशा तयार असतात. ब्राह्मणेतर स्त्री अगदी गोशात ठेवा, तेथून ती राज्यसूत्रे हलवीत, पण त्यामुळे तिच्याविषयी वाईट संशय कोणाला येणार नाही. अपवाद असतील पण ते फार थोडे. ब्राह्मणात पूर्वी काहीतरी गडबडगुंडा उडाल्यामुळे स्वतःच्या बायकावरचा त्यांचा विश्वास उडाला आहे. न स्त्री स्वातंत्र्यमर्हती हे ब्राह्मणी मुखांच्या भात्यातून निघालेले अस्त्र भटणीच्या भोवतीच का पडले? अमृत, साहस, माया या दुर्गुणांनी भटांनी आपल्या आया बहिणींची जी शास्त्रोक्त ओटी भरली आहे याचे कारणही तसेच बलवत्तर असले पाहिजे. अजूनसुद्धा वयाच्या 40व्या वर्षी चिपळूणकरांना शूद्र ठरविलेल्या ब्राह्मणेतरांच्या गळ्यात जाहीर रीतीने भटणी पडत आहेत असे वृत्तपत्रे ठोकीत असतात. काहीतरी हा पौराणिक ब्राह्मण घोटाळा असेल. ब्राह्मणांनी स्त्री जातीचा स्वानुभवावरून अपमान केलेला दिसतो, तसा इतरांनी केलेला दिसत नाही. अशा स्वमता संशयी भटजींच्या विरोधामुळे ज्योतिरावांना मुलींच्या शाळेला जोडीदार मास्तर मिळेना.
टिळक चिपळूणकरांचे बापजादे ज्योतिरावांना कोलमडून पाडण्याकरिता तयार होतेच. ज्योतिराव म्हणजे काय कच्च्या विटांचा मरू नव्हता की कच्च्या गुरूंचा चेला नव्हता. या सच्च्या दिलाच्या हिंदूपुत्राने स्वतःच्या कुटुंबाला नवयुगीन महाराष्ट्राच्या आद्यमाता सावित्रीबाई फुले यांना मास्तरणीचे काम करावयास लावले. स्त्री शिक्षणावरचे पहिले संकट या नव्या मनुती भवानी मातेवर कोसळले. आजच्या मास्तरणीसुद्धा या जुन्या चुन्यांच्या भट्टांना मनगट पाहिल्याशिवाय सहन होत नाहीत. तर महाराष्ट्र मायाबहिणीची ही पहिली विद्यादेवी ब्राह्मणांच्या डोळ्यात खड्यासारखी सलू लागली असेल याचं नवलच नाही. भट जात विरोध करताना नीचपणाची कमाल करते हे पौराणिक ऐतिहासिक सत्य स्वयंसिद्ध आहे. 20व्या शतकात पटेल बिलाला संमती बिल म्हणून काही ब्राह्मण मुलीवर, स्वतःच्या मायभगिनीवर कर्मचांडाळ ब्राह्मण पशूंनी हात टाकण्यास कमी केले नाही. हे प्रस्तुत लेखकाने स्वयंसेवक म्हणून काम करीत असताना डोळ्याने पाहिले आहे आणि अनेक ब्राह्मणेतर स्वयंसेवकांनी धावत जाऊन त्या नरपशूंच्या अघोरी उन्मादातून ब्राह्मण मुलींची अब्रू वाचवलेली आहे. सध्या जर ब्राह्मण स्त्रियांच्याही बाबतीत ही स्थिती, तर 75 वर्षापूर्वी भटभाईंनी केवढा कहर माजवला असेल. ज्योतिरावांच्या कुटुंबावर शाळेत जात असताना या ब्राह्मण नराधमांनी खडे मारण्यास कमी केले नाही. महाराष्ट्राच्या या मायमाऊलीवर पडलेले खडे महाकालाच्या दणक्याने आज मातीत मिसळूनही गेले असतील, पण या खड्याने ब्राह्मणेतर महाराष्ट्राच्या हृदयाला पडलेली भगदाडे मात्र इतकी लांब, रुंद व खोल आहेत की समंद ब्राह्मणांच्या पुराण ग्रंथांच्या मढ्यांनी तरी ते भरून जातील की नाही हे आज तरी सांगवत नाही. निष्ठुर भविष्याला मुठीत धरून ज्योतिरावांनी काळाचा चाळा फिरवण्यासच सुरुवात केली होती. अशा महाकार्यात असले भयंकर आघात सोसावे लागतातच, पण तेच मनात ठेवून सत्यशोधकांनी त्यांचे उसने फेडू नये अशी आमची विनंती आहे. दर आठवड्याला एकांताती न्हाव्याच्या पुढे आपल्या आया बहिणींच्या मुंड्या तासण्याकरिता देणाऱ्यांनी ज्योतिरावांच्या कुटुंबाला खडे मारले यात नवल ते काय? सर्पाने प्राण घेतलाच पाहिजे, नाहीतर तो सर्प कसला? ज्यांना स्वमातांची पर्वा नाही ते किती हलकट आणि नीच वृत्तीचे लोक असले पाहिजेत हे जाणून त्यांच्या बायकांच्या मुंड्या न्हाव्यातून सोडवण्याचा ब्राह्मण माऊलींना उलट सहाय्य करण्यात आपणच तयार झाले पाहिजे. आपण एकाच दणक्याने असल्या मुर्दांड लोकांच्या शास्त्रीय काचातून त्यांची मुक्तता करू शकू अशी आपली उमेद आहे. ज्योतिरावांच्या कुटुंबाला त्रास दिला, त्यांचा सूड उगविणे हे क्षत्रिय कर्म नव्हे, हा शूरांचा धर्म नाही. स्त्रियावर खडे मारण्याचे, स्त्रियावर चळवळीत देखील हात टाकण्याचे नीच कर्म ब्राह्मण म्हणविणाऱ्या पशूंकडूनच होत असते. ते त्यांचे त्यांनाच लखलाभ होऊ द्या. आपली माता वीरप्रसू क्षत्रिय माता असते.
ब्राह्मणांनी स्वतःच्या मातेला सुद्धा जन्मना जायते शूद्रा या हुकुमाने ब्राह्मण्य लाभू दिले नाही. क्षात्र मातेच्या सुपुत्रांनी या शूद्र मातेच्या भटांना इथून पुढे मिरू देऊ नये. यांच्या हाती धार्मिक सामाजिक सूत्रे असली तर ते ब्रह्मदेवाच्या बचाळीतले किडे. टिळक चिपळूणकरांसारख्या जतांना महंत बनवून तेवढ्याच देशाचे वाटोळे करायला कचरत नाहीत. महात्मा ज्योतिरावांनी सर्व हिंदूकरता चळवळ केली, पण सेक्शनल जातीविषयक अशी त्यांच्या हातून एकच कामगिरी झाली. ती कामगिरी म्हणजे अनाथ बालिकागृह उर्फ ऑर्फनेज स्वतःच्या घरात उघडणे. ब्राह्मण जातीची नाक्या नाक्यावरून आठवड्यात 8-10 पडणारी बेअब्रू वाचवणे हे त्यांना आवश्यक वाटले. विधवांना ब्राह्मण जातीत सक्त संन्यासाची जन्मठेप झालेली असते. भटजी मेला की बिचारी भटीन जिवंत असून मेलेली समजावी असा मेलेल्या ब्राह्मणाचा वटहुकूम आहे. 7500 वर्षापूर्वीचा काळ म्हणजे आजच्यासारखा ब्राह्मणांच्या सुधारणेचा काळ नव्हता. आज ब्राह्मणी नर्सेस, डॉक्टरनी तर आहेतच, पण सर्वसाधारण बहुतेक ब्राह्मण विधवासुद्धा शिक्षणाच्या मानाने ब्राह्मणेतर पुरुषांच्याही पुढे आहेत. वैद्यकीचे सर्वसाधारण ज्ञान वैषयिक पापाला चव्हाट्यावर येऊ न देता आतल्या आत नामशेष करू शकते. परंतु अजूनही ऑर्फनेजेस भरून शिवाय ब्राह्मण वस्तीत हौदातून गटारातून मुले पडलेली सापडतात. इतकेच नव्हे तर थेट कोर्टातून जन्मठेपीपर्यंत शिक्षा झालेली भटीण सापडते. हे ताजे उदाहरण तर याच वर्षातले आहे. 7500 वर्षापूर्वी परशुरामाचा कडक बंदोबस्त होता. 8 वर्षाच्या पोरीला जरी वैधव्य आले तरी हे सनातन कसाई तिच्या डोक्यावर न्हावी फिरवून जीवितादय निर्दयी संस्कृतीचा वरवंटा फिरवीत. ब्राह्मण स्त्रिया त्यावेळी पुरुषांपेक्षाही अज्ञानच असणार. ब्राह्मणेतरांत पुनर्विवाहाचा दणका असल्यामुळे आणि कष्टाचाही कणका असल्यामुळे ब्राह्मणेतर विधवांना असले रंगढंग सुचणे शक्य नसते. एखादी अपवाद दखल निघते, पण ब्राह्मण विधवांच्या हातात कापसाच्या वातीबरोबर अर्भकाची बाळोती द्यायलाही हरिदास पुराणिक टपलेले असतातच. ब्राह्मण विधवांचे वातावरण अशा नरपशूंनी बुजबुजलेले असल्यामुळे भोळी बिचारी अभागी विधवा फसते आणि बालहत्येस प्रवृत्त होते. ज्योतिरावांनी आपल्या घरी बालहत्या प्रतिबंधक गृह उघडले. जगन्माता सावित्रीबाईने कोवळ्या ब्राह्मण मुलींचे बाळंतपण करावे अशा तऱ्हेने शेकडो ब्राह्मण विधवा बालहत्येस पातकापासून वाचवल्या. ज्योतिरावांच्या घरात चुकूनसुद्धा ब्राह्मणेतर विधवा आली नव्हती, सर्व भटणी होत्या, हे त्यावेळच्या माहितीवरून सिद्ध होत आहे. सत्यशोधकांनी ज्योतिरावांची ही क्षमाशीलता आचरणात आणावी. आपल्या बायकोवर भटांनी खडे फेकले म्हणून ज्योतिराव त्यांच्या बायकावर जोडे घेऊन धावले नाहीत, तर उलट बदकर्ताने घायाळ भटणी विधवांना त्यांच्या सहाय्य पुरवले.
त्यांनी सहाय्य करून पुढे पापकर्म करणार नाही अशा शपथा वाहून घेतल्या आणि जगाच्या उद्धाराचा आपला उत्साह ब्राह्मण जातीकरिता काही वेळ खर्चिला. हे ज्योतिरावांचे महद उपकार ब्राह्मण विसरतील, पण ज्या ब्राह्मण विधवावर असे प्रसंग येतात त्यांना महात्मा ज्योतिरावांची आठवण होऊन त्या अजूनही मुळूमुळू रडत मनात ज्योतिरावांचा धावा करीत असतील, पण त्याची भटमुर्दाडांना खबरही नसणार. पुढे न्यायमूर्ती रानडे आणि लालशंकर उमियाशंकर यांनी याच धर्मीचे पण सर्वज्ञ करता पंढरपूरला ऑर्फनेज उघडले. ज्योतिरावांचे ऑर्फनेज सर्वांकरताच होते, पण त्याचा उपयोग फक्त ब्राह्मण विद्वानाच झाला. चिपळूणकरादी भटांना हे ज्योतिरावांचे सत्कृत्य खपले नाही. ब्राह्मणाला गारद केल्याशिवाय पारतंत्र्याची पक्की नारद मारली जात नाही हे ज्योतिरावांना कळून चुकले. त्यांनी पुनर्विवाहाची चळवळ सुरू केली आणि पहिला पुनर्विवाह घडवून आणला. यावेळी टिळकांच्या मतांचे मिरासी पुण्याची भटे यांनी गाढवांचे लग्न लावून वरात काढून आपली जात दाखवली. ज्योतिरावांच्या चळवळीच्या दणदणाटाने सरकार जागे झाले आणि असा कोणता हा धैर्यशाली महापुरुष आहे याचा गौरव करावा अशी सरकारची इच्छा झाली. परकीय परधर्मीय इंग्रजांनी ज्योतिरावांना शबासकी द्यावी आणि स्वकीय म्हणविणाऱ्या भटांनी त्यांच्यावर शेणमारा करावा हे त्याकाळी जसे होते तसेच पण थोड्या फरकाने आजही चालू आहे. परकीय प्रिन्स ऑफ वेल्स शिवछत्रपतींच्या पुढे मुजरा करतात आणि ही आमची भटे भिक्षुके त्याचवेळी डोक्यावर धोतरे बांधून सुतक्यासारखे मुद्दाम फिरतात. हे पुण्याच्या मोजून लाख माणसांनी प्रत्यक्ष पाहिले आहे. 1852 साली पुण्याच्या विश्रामबागेत सरकारने दरबार भरवला आणि ज्योतिरावांना 200 रुपयांची शाल अर्पण करून त्यांचा गौरव केला. इंग्रजांनी सत्यशोधकाच्या प्राणावर भर संकटाच्या वेळी जी संरक्षण शाल घातली त्यामुळे कोट्यवधी अस्पृश्य ब्राह्मणेतर इंग्रजांचे ऋणी आहेत. ज्याला पेशव्यांनी हत्तीच्या पायाला बांधले असते त्याला इंग्रज शाल अर्पण करतात. हे चिपळूणकरांना खपले नाही म्हणून तो इंग्रजावर उपसला आणि टिळकांनी पुढे तोच गाळ उपसला. इंग्रजांनी पेशवाईसारखा पर्वतीला रमणा बांधून ब्राह्मण्य सांभाळले असते तर टिळक चिपळूणकरांनी विरोध तर राहू द्याच, पण इंग्रज हे ईश्वरांचे 11वे अवतार आहेत असे पुराण लिहून त्याची देवळे बांधली असती. सध्याच पहा की ब्राह्मणेतर देवळात शिरू पाहताच ही भटे इंग्रजांच्या बुटात तोंड पाहून गंध लावायला तयार होतात. ब्राह्मणेतरांनी गणपतीची भक्ती आपल्या मताने करू लागताच हे इंग्रजी बुटांच्या नालाचा खिळा व्हायला चुकत नाहीत. ब्राह्मणेतरांनी सर्व राजकारण ताब्यात घेतले आणि उदार इंग्रज जाऊ लागले तर हीच भटे इंग्रज नाही तर दुसरा कोणी बोलायला कमी पडणार नाहीत.
यांना पारतंत्र्याची चीड नसून फक्त स्वजातीची चीड आहे. टिळक चिपळूणकर यांच्या पुतळ्यांच्या उदाहरणावरून तरी काय हेच सिद्ध होत आहे. एखादा दुष्ट ब्राह्मण सच्चा म्हणून मोठा बनवायचा आणि तो तुमच्या आमच्या माथी मारवायचा. सर्व जनतेकरिता जर टिळक इंग्रजांशी भांडले असते तर प्रश्न वेगळा होता. पण तात्या, अण्णा आणि भाऊकरताच कौन्सिल पाहिजे असे जो भरसभेत बोलायला दचकत नाही तो पुन्हा सर्व जनतेकरता धडपडत होता म्हणणे ब्राह्मणांना शोभेल? पण या म्हणविण्याने ब्राह्मणेतरांची मस्तक सात्विक संतापाने तडफडत आहेत याची वाट काय? ब्राह्मण जातीने आपल्या आदी अंताचा नीट विचार करून टिळकांना लोकमान्य म्हणावे. लोक म्हणजे गल्लोगल्ली दभे उडवीत चालणारी उघडी बोडकी चार भटे नव्हती किंवा पगडीच्या झिरमिळ्या उघडणारे चार वकील नव्हते. लोक या सदरात अखिल हिंदी जनतेचा समावेश होतो. आज जनता जागी होत आहे आणि टिळकांनी भरलेले पापाचे सात रांजण तिवाट्यावर मांडत आहे. टिळक नाव उच्चारताच कोट्यावधी ब्राह्मणेतरांच्या कपाळावर तिरस्काराच्या आठ्या चढत आहेत. टिळक शब्दाने फंडगुंडगिरी, भिक्षुकशाही वगैरे टिळकांच्या चरित्र्यातल्या हलकट मनोवृत्तीच्या आठवणी जनतेला होत आहेत. या टिळकाने आपल्याकडून फंडाच्या नावाखाली लाखो रुपये उपटून तात्या, अण्णा, भाऊंच्या घशात कोंबले हे जनता जनार्दन कसं विसरेल? लोक अज्ञान होते तोपर्यंत टिळकांना लोकमान्य ठरविण्याचे अंगारे धुपारे माजले. लोक अज्ञात होते तेव्हा इंग्रज सरकारच्या तार, पोस्ट, रेल्वे इत्यादी देशसेवेबद्दलही गुण गात होतेच. सुज्ञ समाजात टिळकांना एखाद्या इंग्रजी शिकलेल्या जीर्णमतवादी भिक्षुकपेक्षा जास्त किंमत, जास्त भाव येईल असे दिसत नाही. नोकरशाही जशी डायर ओडवायरला पोटाशी धरते तसेच भिक्षुकशाही टिळकांना पोटाशी धरून लोकमान्य ठरविण्याची जडीबुट्टी माजवीत आहे. ज्याला भरसभेत हलकटपणाबद्दल अंड्याचा जोड्याचा मार बसला, ज्याच्या पुतळ्याला काढून टाका असे लोक लीलेने लिहितात, ज्याला नकटा म्हणणे आणि मुमताज बेगमला सती सावित्री म्हणणे ही एकच मूर्खपणाची दोन उदाहरणे आहेत. नेहमी नेहमी टिळकांना लोकमान्य म्हणून जनतेची दिशाभूल करता येईल असा भटांचा अदमास असेल तर तो साफ चुकीचा आहे. गाढवाला रोज कस्तुरीने माखला किंवा साबणाने घासला तरी हुकी येतातच. ते उकिरड्यावर जाऊन गाढवलोळी घेणारच आणि गाढवाला साबण लावणारा गाढवच ठरणार. हातात वर्तमानपत्रे आहेत, चार भिकार पुस्तककर्ते अभिप्रायाच्या उष्ट्या तुकड्यासाठी पगडीच्या झिरमिळ्या झोलून आहेत, तोपर्यंत हे लोकमान्यत्वाचे ढोंग धुतुरे टिकतील. पण समाज जागा झाला तर या टिळक महाराजकी उत्पानाच्या देशद्रोही बीजाला क्रोधांच्या संतप्त यज्ञात भस्मसात केल्याखेरीज राहणार नाहीत.